नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी ॲग्रीस्टॅकमार्फत शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर आयडी तयार करण्याचे काम चालू झाले आहे. यासाठी काही पर्याय आहेत. शेतकरी ओळखपत्र किंवा विशिष्ट ओळखपत्र हे काढण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, तेही मोफत. कारण तुमच्या जवळच्या ऑनलाईन सेवा केंद्रावर जर तुम्ही हे ओळखपत्र काढले तर त्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील. पण राज्य शासनामार्फत एक अभियान राबवून तुम्हाला तुमच्या गावात हे ओळखपत्र अगदी मोफत मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही माहिती असणे आवश्यक आहे. शासनामार्फत प्रत्येक तालुक्यातील कृषी सहाय्यकाकडून एक कॅम्पचे आयोजन केले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुमच्या गावात किती तारखेला अभि अभियान राबवणार आहेत याची माहिती घ्यायची आहे. ज्या दिवशी तुमच्या गावात अभियान असेल त्या दिवशी तुम्ही सातबारा किंवा आठ आधार आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर तयार ठेवायचा आहे. जर आधार लिंक नसेल तर मात्र सेवा केंद्रात जाऊन नंबर लिंक करावा लागेल आणि या कॅम्पच्या दिवशी फार्मर आयडी मोफत काढून मिळेल. समजा तुमची जमीन दोन गावात असेल तर तुम्हाला दोन्ही ठिकाणी भेट घ्यावी लागेल. या मोफत फार्मर आयडी अभियानासाठी शासनाने एक हेल्पलाईन नंबरही दिलेला आहे. तो म्हणजे झिरो वीस पंचवीस सातशे बारा सातशे बारा, म्हणजेच झिरो वीस पंचवीस सात बारा सात बारा असा आहे. त्यावर फोन करून तुम्ही या योजनेची अथवा काही शंका असल्यास विचारणा करू शकता किंवा जिल्हाधिकारी कार्यालय अथवा ग्राम महसूल अधिकारी अथवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. हे कार्ड तुम्हाला तुमच्या भविष्यातील विविध योजनांसाठी कामी येणार आहे, जसे की पी एम किसान सन्मान योजना, पीक विम्यासाठी किंवा हवामानाचा अंदाज आणि तुमचे शेती पिकाचे उत्पादन वाढीसाठी विशेष सल्ले यासाठी याचा वापर होणार आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी व त्यांच्या जमिनीत शेतात घेतलेल्या हंगामी पिके आणि त्यांच्या शेताचे भौगोलिक स्थान ही माहिती एकत्र केली जाणार आहे. याबरोबरच कृषी संसाधनाचा योग्य वापर करणे आणि आर्थिक योजनांचा लाभ देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून पारदर्शक कार्यप्रणाली म्हणजे फार्मर आयडी किंवा शेतकरी ओळख अशी आहे. फार्मर I डीद्वारे शेतकऱ्यांना एक ओळखपत्र, एक ओळख क्रमांक मिळणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्याचा आधार नंबर आणि जमिनीचा सातबारा आठची माहिती समाविष्ट असणार आहे. तुमच्या आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी पाठवून तोच शेतकरी असल्याची खात्री केली जाणार आहे. धन्यवाद.